जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आणि प्रशांत शेठ चाललो होतो पहाटेच्या पाच नाही, सॉरी पाच नाही, 5:30 वाजता मी चाललो होतो जिमला. 5:30 नाही रे, 6 वाजता. 6 वाजता आम्ही चाललो होतो जिमला. जिमला जात असताना मित्रांनो पाहू शकता तुम्ही एवढा अंधार पडला आहे, पण तरी पण काय नाही भावांनो, व्यायाम करायची जिद्द पाहिजे, कारण शरीर हीच खरी संपत्ती असते. पाहू शकता हा मुळशी तालुक्यातला नजारा, हा फक्त तुम्हाला मुळशी तालुक्यातच बघायला भेटेल, कारण की हे जे व्ह्यू आहे ना बाबा, कुठं म्हणजे कुठंच भेटणार नाही. पैसा वसूल कार्यक्रम आहे. त्यानंतर मी आलो आमच्या जिममध्ये. जिममध्ये म्हणजे खूप दिवसानंतर आलो आहे खरं म्हणजे. आज मला मारायचा होता बॅकचा मसल मारणार आहे भावांनो तुमचा भाऊ बॅक. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन त्यानंतर आलो आपण बजरंगबलींचा आशीर्वाद घ्यायला, आणि त्यानंतर आपण जाणार आहे आपल्या जिममध्ये. मित्रांनो, हा आहे आपला डान्स ॲक्टिव्हिटी हॉल. चलो लावा ताकद. आता तुमचा भाऊ मस्त की आवरणार आणि starting from workout. <laughs> Good morning पाके भाऊ, क्या बोलता, कैसा है? खरं मित्रांनो हा आहे ना, हा आपला पक्का भाऊ लय कष्टाळू आहे, लय म्हणजे लय कष्टाळू आहे. तुला को मराठी आते क्या? हा म्हण, हा म्हण, आते ना? ऐसा ऐसा का मुंडी हिला, हा हा बोलना साले, हा बोलना, ऐसा बोलना, हा बोलतो ऐसा मुंडी हिला, ऐसा बोलतो नाही, ऐसा कर नहीं, ऐसा बोल, हा मराठी आते ना तेरे को? तर फायनली आत्ता जिममध्ये वर्कआउट करण्यासाठी आलो आहे, कारण की ना आज मला बॅकचा सेट मारायचा. बॅकचा सेट म्हणजे काल लोकं जास्त करून महागच बोलतात आणि कधी पण पाठण ही एकदम तगडा लेवलने असली पाहिजे भावांनो. तो पाहू शकता खतरनाक असा प्रशांत सेटला म्हणलं शूटिंग काढ माझी. मग काय तुमचा भाऊ गाणा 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 हात फिरवायला लागला. हात फिरवाय म्हणजे गोल थोडासा वर्कआउट करायला लागला. कसं बॉडी गरम झाली पाहिजे ना, बॉडी जर हिटअप नाही झाली ना वर्कआउटला मजा येत नाही भावांनो. कारण की मी आज जो सेट मारणार आहे ना तो कधीच मारणार नाही. एवढं खतरनाक वेट उचललं ना सांगूच शकत नाही, म्हणजे सांगू शकत नाही शब्दामध्ये पण. पण काय विषय नाही भावांनो, तुमचा भाऊ आहे आणि त्यातल्या त्यात 20 सेप तर आलाच पाहिजे पाटणीला भावांनो, कारण काय खतरनाक पाठण मजबूत पाहिजे हो. कोणी आलं ना पाठी मागून बोलणाऱ्यांना कसं डायरेक्ट विषय खोल पृथ्वी गोल आणि काय मला नाही माहिती. बाप जन्मात कधी नव्हतं मारलं एवढं खतरनाक वेट मारतोय. 5 आणि 5 10 किलोचं वेट मारतोय भावांनो. लावा ताकद, डेडलिफ्ट म्हणतात डेडलिफ्ट. बघा कसा आहे तुमचा भाऊ, फर्म कसा आहे, फर्म खतरनाक आहे नाही क्वालिटी. आणि खरं सांगा, खरं मनावर सांगा, कसा बॉडीचं स्ट्रक्चर कसं झालं भावांनो? स्ट्रक्चर हा एकदम ट्रॅक्टर कसं झालं का नाही, महिंद्रा ट्रॅक्टर. <laughs> तर फायनली आंघोळ वगैरे झाली. आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर मी चाललो होतो आपल्या घराच्या दिशेने. तर घराच्या दिशेने जात असताना म्हणलं चला व्हिडिओ वगैरे काढून. ही मुलगी कोण, माझी मैत्रिणी मयुरी आली मध्ये, मला म्हणली मला पण फुटेज द्या. चला म्हणली बाय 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 केल्याच्या नंतर मस्त की मी आलो आमच्या पुढच्या अड्ड्यावरती. अड्डा म्हणजे हा डान्स सेशन हॉल आहे आपला. त्यानंतर प्रणव शेटला म्हणलं हाय बाय. प्रणव शेट म्हणलं फुटेज द्या.
अशा त्या खूप कालावधीनंतर मी यांना फायनली चहा पाजायला घेऊन चाललोय. कुठे घेऊन चाललोय? साईबा अमृत तुल्य, ते पण अख्खा 11 रुपये 12 रुपयाचा चहा. मी कधी कोणाला चहा नाही पाजला, पाणी नाही पाजला, फुकटचं नाही, फुकटचं पण काहीच नाही केलं मी. त्यामुळं काय ठीक आहे सर, तर ओके ना, तुमच्यासाठी झालं, जात नाही कोणाला घेऊन. चालतं, ठीक आहे, चला.
बंद आहे, बंद आहे. तर मित्रांनो, फायनली अशारित्या चहा घ्यायला आलो तुम्ही आणि चहाचं दुकान बंद आहे, साईबा अमृततुल्य. म्हणजे माझे 12 रुपये अख्खं वाचणार आहेत. पण काय विषय आहे मित्रांनो, आपला बाळकुन सर आपला जीव आहे, त्यामुळे काय त्यांना दुसऱ्या दुकानात तरी न्यावं लागेल मला चहा पाजायला. काय विषय नाही आहे. तिकडून बघू शकता तुम्ही कसं लपून लपून बघताय, पण न्यावं लागेल. शेट आहे ना आपला तो. <laughs> कसले हसतात राव. ए पोटा पडलेल्यांनो, माझी यांना चहा बाजू दिला इच्छा होती, पण
काय
12 रुपये अक्का वाचलेत माझे.
माझी पण वाटलं ना.
माझी पण इच्छा होती द्यायची, पण काय आलं, काय होतं?
नशिबाचे खेळात सगळे, नशिबाचे खेळात.
अहो ते सांगतोय, सगळ्यांना टाकत शकतो मी, फक्त मला नाही टाकू शकत. का म्हणलं मी कोण आहे? देव आहे. 12 रुपये वाचले म्हणजे विचार करा माझे किती झालं. 12 मध्ये माझं काय काय आहे.
म्हणलं की तर चालते
<laughs> पण ठीक आहे, चला दुसरीकडे बाजू का बरं, चला तिकडे बाजू का त्यांना.
हा म्हणलं तुमच्या सारख्या हा चला इकडे जाऊ.
गावडे सरांना फोटो पाठवा.
हा
चहा पाजला बरं का.
आत्ताच हा
कुणाच्या नावाने?
हा निलेश सर मोडवे यांच्यातर्फे आज चहा भेटलेला आहे.
किती रुपयाचा आहे? चहा नाही ते अमृत आहे, अमृत.
चहा
अमृत आहे, अमृत. विचार करा तुम्ही, पाजलाय मी बरं का.
हा मग विषय कसं
सर म्हणतात कुणाला पार्टी देत नाही मी, पण दिली आहे बरं का सर.
हा मग विषय
आधीच सांगतोय, नाव नाही ठेवायचे आता मला. मी पण पार्टी देऊ शकतो, मी पण खूप मोठ्या उदारमानाचा आहे, कळलं का?
तुम्ही आधी पण नाव नव्हतं
हा म्हणा.
ते मागणे शिवाय घालायचं पण नाव नाही ठेवली सर कधी तुम्हाला.
मॉर्निंग मित्रांनो, तर अशा रीती आपण आलो आहे आपल्या शूटिंगच्या लोकेशनवरती. कुठं आलो का आपण? मला माहिती आहे मातवाडी फाट्यावरती आपण आलो शूटला. तुम्ही पाहू शकता तिकडे प्रशांत शेटचा शूट चालू आहे आणि तुमचा डेमो किंग इथं बसलाय वाय करत. साक्षी तुझ्यासोबत वाय करतो म्हणजे हा वाय करतोय फक्त. वाय म्हणजे काय, टाइमपास करत बसलो आम्ही इथं. तर चला बघूया पुढे. विषय चालू काय कळत नाही मला या दोघांचा. अरे काय फोटो काढायला का शूटिंग करायला तुम्ही? बघ कशाचं बघ, काहीतरी उगाचच वाय करता. अरे काकांना कसं फुटेज भेटलाय बघ ना, वाचमन काकांना. घ्या घ्या काका फुटेज घ्या, काकांना पण फुटेज दिला पाहिजे मित्रांनो. कारण काय आहे, हा सूरज आणि पाशा आहे ना नुसता वाय करतो तिकडे जाऊन, पण काय विषय नाही, आनंद हा त्यांनी घेतलाच पाहिजे. चलो देखते आगे. अरे यार फुटेज याला काय बाबा, आला का व्हिडिओ चालू आहे इथं. पण ठीक आहे चला, काय विषय नाही. तुम्ही पाहू शकता या कार्यकर्त्यांनी आपल्याला भरपूर सारा सपोर्ट केलेला आहे इथे. आणि सूरज शेठ आणि इकडे प्रशांत काय कचरा गोळा करू कळत नाही, कचरा गोळा कर बरं, कचरा गोळा कर. तर अशारित्या मित्र <laughs> कचरा गोळा करतात ते पोरं. साक्षी, एक्सक्यूज मी मॅम, क्या ऑर्डर है आपका? ऑर्डर है क्या कुछ? वड़ा पाव नहीं, हमारे इधर सिर्फ भेल मिलती है. तर अशारित्या मित्रांनो, सह्याद्री वडेवाले आणि इकडे शिवनेरी भेळ, खूप सारा सपोर्ट तुमच्या भावाला, एकदम टॉप लेवलचा. तुम्ही देखील इथं येऊन विजिट करा, जे की आहे आपल्या मातळवाडी फाटा भुगावमध्ये. चलो मिलते आगे.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.